नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 8 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 2540 सर्वतंत्र 2570 जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 9 क्विंटलची कमीत कमी 2310 सर्वतंत्र 2355 जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 18 क्विंटल कमीत कमी 1850 सर्वतंत्र 2164 जास्तीत जास्त दर 2900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 3 क्विंटल कमीत कमी 2311 जास्तीत जास्त 2311 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 35 क्विंटल कमीत कमी 1820 सर्वतंत्र 1910 जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 3 क्विंटल जाते लोकल कमीत कमी 2400 सर्वतंत्र 2470 जास्तीत जास्त दर 2540 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 3900 सर्वतंत्र 4770 जास्तीत जास्त दर 5350 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 3659 क्विंटल कमीत कमी 3900 सर्वतंत्र 4475 जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल कमीत कमी 3200 सर्वतंत्र 4130 जास्तीत जास्त दर 5401 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 52 क्विंटल कमीत कमी 4650 सर्वतंत्र 5975 जास्तीत जास्त 7301 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 8 क्विंटल कमीत कमी 4390 सर्वतंत्र 4695 जास्तीत जास्त 5 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 86 क्विंटल कमीत कमी 4000 सर्वतंत्र 5886 जास्तीत जास्त दर 6735 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 127 क्विंटल कमीत कमी 5901 सर्वतंत्र 6391 जास्तीत जास्त 4000. तर मित्रांनो या ठिकाणी जास्तीत जास्त 6476 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 4700 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 1588 क्विंटल कमीत कमी 3861 सर्वतंत्र 5622 जास्तीत जास्त 6333 रुपये क्विंटल. भुईमुग सिंग सुकी आवक 8 क्विंटल कमीत कमी 4000 सर्वतंत्र 4700 जास्तीत जास्त 5301 रुपये क्विंटल.
जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5001, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 20 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सर्वसंद्र 7067, जास्तीत जास्त दर 7135 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक 505 क्विंटल, कमीत कमी 3446, सरसंद्र 3967, जास्तीत जास्त दर. तर मित्रांनो, सरसंद्र 3937, जास्तीत जास्त दर 4420 रुपये क्विंटल. शेतमाल तील जाते पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 5500, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यास.